महाराष्ट्रातील कान्याकोपऱ्यातून दहा लाखांच्या वर वंचित समूहातील लोक सहा महिने साखर कारखान्यांवर ऊस तोडीला येत असतात. हे कामगार जीवाची पर्वा न करता ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता अतिशय अमानुष परिस्थितीत राहत आपल्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी अहोरात्र कष्ट करत असतात. त्यांचे मूलभूत अधिकार आणि गरजा यावर प्रकाश टाकण्यासाठी आम्ही maharshtra आणि कर्नाटकातील ऊसाच्या फडावर काम करणाऱ्या टोळ्यांना भेटी दिल्या. पाणी या जीवनावश्यक गोष्टीसाठी या कामगारांना कोणत्या संकटातून जावं लागतं याचा शोध घेत असताना आमच्या तोंडचं मात्र पाणी पळालं. ते म्हणजे फडातून ऊस तोडून जेव्हा रात्री उशिरा घरी येऊन पाणी मिळवण्यासाठी होणारी दमछाक पाहून. पहाटेपासून तर रात्र होईपर्यंत ऊसाच्या फडात जीवघेणी कसरत करायची. त्यानंतर तीन ते पाच किलोमीटर दूर अंधारात कसंबसं आपल्या राहत्या ठिकाणावर म्हणजेच टोळीवर पोहोचायचं. पोहोचत नाही तोवर त्यांच्यासमोर आ वासून उभं राहतं पिण्याच्या पाण्याचं संकट. मग लगबग करत घरातील लहान थोर सर्वच जण जवळपासच्या शेतकऱ्याकडे इनतवाऱ्या करून उद्याच्या पाण्याच्या चिंतेत पाणी भरतात. अर्थात सर्वात जास्त भोगावं लागतं ते ऊसतोड करणाऱ्या बाईला. हे पाणी येथील शेतकरी फुकट देत नाही, तर त्यासाठी या कामगारांना मोबदलाही मोजावा लागतो.
ते आता बाई ती पाणी देते ना, त्याचा फट जर तोडला तर आम्हाला काही देत नाही, फ्रीमध्ये तोडून द्यावं लागते त्याच्या.
हां.
म्हणजे ते आम्हाला टनेजचे जे पैसे असतात का, ती बाई देत नाही पैसे. पाणी द्यायला म्हणते तुम्हाला, आमचा फट फ्री तोडून द्या म्हणते, असं म्हणते ती बाई.
म्हणजे किती टन ऊस फ्री तोडून द्यावा लागतो तुम्हाला असं?
जेवढा त्या ज्याचा तेवढा ऊस निघाला तेवढा द्यावाच लागते.
ऊस फड मालक चांगला असेल तर ठीक, नाहीतर काही कारणास्तव शेतकऱ्यानं पाणी देण्यास मनाई केली तर मग दुसरीकडे पाण्याची शोधाशोध करायची.
बरं, पाणी मिळालं तरी ते सहजासहजी मिळत नाही. पाणी देऊन स्थानिक लोक जणू आपल्यावर उपकारच करतायत या भावनेतून पाणी भरायचं. त्यांनी काहीही बोललं तरी मन मारून, अपमान गिळून निमूटपणे ऐकून घ्यायचं.
पाणी नेताय पण कोपचं वाटोळं केलं दोन्ही.
आम्ही
हे हलवून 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 हे वाल सर्व गळती या.
बाबा, आम्ही असं बाटलीनं काढायला, आम्ही वाल फिरवत.
वालचं पाणीच घेतलं नाही बाबा आम्ही.
उचलून नेत्यात काय?
कांद्याला बी हात लावला नाही आणि वाल बी फिरवला नाही बाबा आम्ही. यानच पाणी भरतो डब्याने या.
हा, डब्याने पाणी भरताय. डबा तेवढ्यासाठी ढवळ्याच्या टोळ केले आणि आम्ही ठेवला इथे. तुम्ही डबा ठेवला या.
पाणी नाही भरल्यावर तर आमचं खूप अवघड आहे आता. इकडं तिकडं विहिरीहून कोणाच्या चंबरहून दुसरीकडे विहिरी राहतात, त्या खूप लांब लांब याच्यापेक्षा आहेत, मग तिकडून आणावं लागते.
दुसरीकडे आहे का अजून काही?
आता तिचं बोलणं तसंच सहन करून करूनच पाणी आणावं लागते आम्हाला.
ते बोलले तरी उगा आपलं ना ऐकल्यावर घ्यायचं ना आणत राहायचं. धुणं धुवाव चांगलं पाणी नेऊन बदबद तर हातपाय ओढतात उद्या.
एवढ्या कसरती करूनही हे पाणी पिण्यायोग्य असेलच याची काही खात्री नाही.
हो ना.
कॅनलचं असलं तरी शेतकऱ्याला विचारलं तर शेतकरी म्हणतात नाही हो, ते पाणी चांगलंच आहे प्या.
ते काय.
नंतर मग कळतंय आम्हाला की संध्याकाळचं एखादे शेतकरी सांगतात की अहो हे पाणी कॅनलचं आहे, कशाला पिलं.
हम्म.
पण आता पिल्यावर काय उलटी करता येते का?
पाणी चांगलं नसतंय, घाण पाणी असतंय, तेच प्यायला आणि तेच उडवायला.
अच्छा.
आणि आम्ही जरी बी गाळलं पाणी तरी पण ती घाण यायची त्याची, ती पाणीच काळं असतंय ते, असं पांढरं शिपीट पाणीच नसतंय, तेच घ्यायचं.
हां. अच्छा.
आणि पाण्याचा वास पण येतोय, तर मग इथून फडावर बी तेच पाणी न्यावं लागतंय.
हां.
चलत डोक्यावर पाणी न्यायचं आणि दिवसभर तेच वापराय, म्हणजे प्यायला, हात धुवायला तेच वापरायचं, जेवण करताना ताटं धुवायला त्याच्यातूनच ठेवायचं.
हां.
मग संध्याकाळी चार वाजता जर पाणी संपलं ना तर मग पुन्हा आम्हाला प्यायला पाणी नसते.
हं. अच्छा.
पाणी आहे कधी म्हणजे लोकांना बळच घ्यावं लागतं त्यांच्याकडून, परत येऊन देत नाही जप जवळ, असं हकलून देत येतं. आपल्याला पाण्याची गरज आहे ना, मग त्यांच्या हातापाय त्यांना काहीतरी बोलून एकदम हे नॉर्मल होऊन हे होऊन त्यांना घ्यावंच लागतं त्यांच्याकडून पाणी.
हां. अच्छा.
पाण्याशिवाय पर्याय नाही इथं.
मागे तुम्ही त्या नाल्यातनं वापरायचं पाणी घेत होतो, तो नाला बंद झाला.
ते बंद झालं आता नाला.
मग आता?
आता त्या चंबर मालकाने त्या चंबरला एक नळ बसून दिलाय, त्या नळाचंच पाणी आणतो आम्ही. पण आज आज ते नळ असं झालं की आज आम्हाला धुण्यासाठी पण पाणी नाही.
असलं तर आणतो, नाही तर नसल्या तर काय नाही. लाईट बी नाही सकाळपासून.
बाया एवढ्या एवढ्या टोपल्यामध्ये पाणी घ्यायला, तुम्हाला जर पाहायचं असेल ही पोरगी इथं धुणं धुवायली, त्याचा व्हिडिओ बघा काढून, एवढ्या टोपल्यामध्ये केवढं मोठं धुणं धुती ती. पाण्याच्या विलाजच नाही ना आता. इथं होतं कसंही तरी डोब काढते बी आटून गेलं.
पाणी बी वापरायला जास्त वापरू वाटेना ना, आणावं लागायला डोक्यावर पाणी.
दूषित पाण्यानं अंघोळ, इवल्याशा पाण्यात भांडी आणि रोजच्या कामात घामेजलेले कपडे धुवायचे आणि पाण्याची बचत करत खाज, खरूज, पोटाचे विकार, जननेंद्रियांचे संसर्ग अशा आजारांना बळी पडायचं हे या कामगारांसाठी नित्य नियमाचं झालं आहे.
अंग खाजवतंय.
काय झालं त्याला?
ते तसल्या अशा फुनशा येतात बारीक आणि तसं अंग खाजवतंय. दवाखानाही करतो, काही करतो, पण ते अशी डॉक्टरनी बाटल्या दिल त्या, तर मग त्याला जरा फरक पडला. नाही पैसे असले तर घेतो, नाही तर नाहीत घेत.
आरोग्यावर परिणाम करणाऱ्या कारक घटकात सुरक्षित पिण्याचे पाणी आणि वापराचे पाणी हा घटक अतिशय महत्त्वाचा मानला जातो. पिण्याचे स्वच्छ आणि मुबलक पाणी ही जीवनाची एक मूलभूत गरज आहे. अस्वच्छ पाणी आणि कमी पाणी या दोन्हींचे आरोग्यावर घातक परिणाम होतात. बऱ्याच ठिकाणी ऊसाच्या फडावर पाण्याची सोयही नसते. अशा वेळी कोपीवरूनच तीन ते पाच किलोमीटरवर पाणी घेऊन जावं लागतं.
कोप्यावर आहे पाणी प्यायला, पण शेतात गेलं आम्हाला शेतात इथून पाणी न्यावं लागतं. आता लोक घेऊन गेले, घागर घेऊन गेलेत ना, इथनं पाणी न्यावं लागतं, नदीचं प्यावं लागतं ना.
पुरतं का पाणी इथून येऊन?
हो, एक घागर, नाहीतर मग संपल्यावर त्या बागेदाराच्या गाडीवर इथून घेऊन जायचं.
हम्म.
नदीचं पाणी नाही पित. आणि तिकडं ते कडगुरच्या टोळ्या आहेत ना, त्या सगळ्या नदीचं पाणी पितात.
पाणी वगैरे
नाही, नदीचं पाणी आम्ही पित नाहीत.
हा, पण इतर लोक कोणी?
इतर लोक पितात, पण आमची टोळी पित नाही. इतर लोक पितात पाणी नदीचं पण.
इतर टोळीवाले तुम्ही का नाही पित?
हा, टोळीवाले पितात. कारण की आम्हाला एक वर्ष झालं होतं असं, म्हणजे पहिल्या वर्षी आम्ही ह्या गावात आलो होतो, त्या वर्षी आम्ही इकडे नदीचं पाणी पिलं होतं ना, तर सगळ्यांना गॅस्ट्रो झाला होता, त्याच्यामुळं आम्ही नदीचं पाणी पित नाही.
जुलाब सारखे म्हणजे असं हे दोन तीन दिवस झाले असंच आहे. मी बा एक दिवस यांच्याकडून गोळ्या खाल्ल्या, थोडा फरक पडला. मला वाटलं राहून गेलं काय, काल तोडाय गेलं रात्री परत अजून पाट पाटापासून म्हणजे तीन चार वाजल्यापासून चालूच झालं ते.
किती वेळा गेले तुम्ही?
आतापर्यंत ते चालूच आहे माझं सकाळ रात्री तीन वाजल्यापासून.
जर एखादा बागायतदार ते फ फडमालक जर चांगलाच जर असला तर मग तो आणून देतोय किंवा मग गाडी देतोय. आणि जर खडूस असला, त्याला नाहीच आमचं त्याचं पटलं, तर मग ते आम्हाला देत नाही, आम्हाला डोक्यावरच येऊन घेऊन जावं लागतं.
गावाकडून आणणारा मुकादम, काम करून घेणारा कारखाना आणि maharshtra शासन या ऊस तोडांना लेबर मानतच नाही. त्यामुळे त्यांच्या मूलभूत अधिकारांबाबत ही मंडळी सर्रासपणे हात झटकताना दिसते. हायकोर्टाच्या एका आदेशावर उत्तर देताना maharshtra शासन म्हणतं की आम्ही या ऊसतोड कामगारांना आरोचं पाणी उपलब्ध करून देतो. केवढा मोठा विरोधाभास आहे हा. सरकार ह्या कामगारांची फसवणूक तर करत आहेच, पण जनतेचे सामाजिक न्याय अबाधित ठेवण्यासाठी कटिबद्ध असलेल्या कोर्टालाही फसवतंय. यासारखी दुसरी शोकांतिका ती कोणती?
सुरक्षित पाणी ही आमची मूलभूत गरज आहे. अतिशय असुरक्षित वातावरणात आम्ही जगतोय. वाटेल त्या संकटांना तोंड देत आम्ही कारखान्यांपर्यंत ऊस पोहोचवतोय. पण कामगार म्हणून आमची जबाबदारी तुम्ही कधी स्वीकारणार? स्वच्छ आणि जंतुविरहित पाणी आम्हाला कधी मिळणार? असा जाब ह्या महिला शासनाला आज विचारत आहेत.
हा, तिकडं जास्त पाणी आहे, कपडे धुवायला ओली त्याने का थंड पाणी आल्यामुळे जावं वाटत नाही, पाय बुडू वाटत नाही.